आपण आधीचं नाव काय पाहिलं तर कृष्ण पिंगाक्ष, म्हणजे कृष्ण म्हणजे काळसर पिंगट डोळे असलेला कृष्ण पिंगाक्ष. त्याच्या पुढचं नाव काय आहे तर गजवक्त्र. गजवक्त्र म्हणजे काय तर आपण पहिल्यापासून कथेमध्ये पाहिलं की गजाचं मुख असलेला, तसंच एक गजानन असं एक नाव आहे. पण वक्त्र म्हणजे काय तर संस्कृतमध्ये चेहरा किंवा मुख किंवा तोंड, ज्याचं तोंड गजाचं आहे असा तो गजवक्त्र. मग गणपतीचंच का तोंड बरं, हत्तीचंच तोंड का लावलं असेल बरं गणपतीला? तर आपल्याला माहितीये की प्राणी मनुष्यापेक्षा प्राणी मात्रांमध्ये अतिशय बुद्धिमान असलेला, कळपानी राहणारा आणि कौटुंबिक भावना ठेवणारा असा जर चतुष्पाद प्राणी असेल तो म्हणजे हत्ती. आपल्याला बऱ्याच जणांना प्राणीशास्त्रातल्या बऱ्याच अभ्यासकांना माहिती असेल की गण हत्ती जो आहे तो मोठ्या समूहाने राहतो, कळपाने राहतो आणि कळपाचं नेतृत्व त्या गणातला किंवा त्या कळपातलं प्रबळ असलेला हत्ती, ती नर असू दे किंवा मादी असू दे, जो प्रबळ आहे तो त्या गटाचं नेतृत्व करतो. एकदा हत्तीला समजा ज्या हत्तीला ज्या ठिकाणी पाणी मिळतंय हे त्या जेव्हा हत्तीला कळतं तेव्हा संपूर्ण समूहाचं नेतृत्व करून तो हत्ती त्या संपूर्ण समूहाला त्या पाण्यापर्यंत घेऊन जातो. पाण्यापर्यंत घेऊन जातो, जिथे कुठे बाबा हिरवळ आहे, जिथे कुठे खाण्याची साधनं आहेत त्या ठिकाणी गणपती त्याला घेऊन, हत्ती त्यांना घेऊन जातो आणि वर्षानुवर्ष रस्ता चुकत नाही. किती पण तिथे आपण वेगवेगळ्या ठिकाणी जरी गेले तरी हत्ती हा त्या पाणी पिण्याची जागा आणि जिथे कुठे त्याला हिरवळ उपलब्ध आहे, खाण्यासाठी जी जागा आहे ती वर्षानुवर्ष हत्ती ती जागा विसरत नाही. एका कळपाकडनं, एका प्रबळ हत्तीकडनं, कळपाच्या मुख्याकडनं ती माहिती त्यांच्या माध्यमातनं का होईना पुढच्या येणाऱ्या कळप कळप प्रमुखाला ती दिली जाते आणि ती बुद्धिमत्तेच्या जोरावरच पुढे ती पाठवली जाते. असा बुद्धिमान असलेला, समूहामध्ये राहणारा, गट करून राहणारा, गण करून राहणारा असा हत्ती, या हत्तीचं मुख असलेला गजवक्त्र असं या नावाचा अभिप्रेत, या नावासाठी अभिप्रेत असलेलं अर्थ आपल्याला इथे आहे. पुढचं नाव आपण पाहूयात लंबोदर. आपल्याला आता माहितीये की लंबोदर, आपण गणपतीची मूर्ती प्रत्येकाने निरखून पाहिली असेल. गजवक्त्र जसं नाव आहे तसं लंबोदर या नावाचा अतिशय सोपा अर्थ आहे, प्रत्येकाला तो कळतच असेल. अगदी लहान वयापासनं आपण गणपतीची मूर्ती पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं की उदर म्हणजे पोट, ज्याचं मोठं आहे, लंब आहे, लंब वर्तुलाकार आहे असा तो लंबोदर.
आपण असं म्हणू की अरे इथे या गणपतीला काय नावाची चेष्टा केली की काय? आपल्याला आपण एखादी आजच्या काळामध्ये एखादी ढेरपोटी व्यक्ती बघितली तर आपण हसतो. आपण कित्येक वेळेला डॉक्टर आज आपल्याला सांगतात पोट कमी करायला पाहिजे बरं का. हा आधुनिक काळाचा एक पोटासंबंधीचा थोडासा एक विनोद आहे. परंतु लंबोदर या नावाचा आपल्याला अभिप्रेत असलेला अर्थ काय, तर बऱ्याच जणांना आपण सांगतो की बाबा तुमच्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या गणपतीला सांगा, तो गणपती तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल बरं का. किंवा गणपतीला तुम्ही एखादी गोष्ट सांगितल्यानंतर ती कुठे कोणाकडे ती बाहेर पडणार नाही, ती कुठेतरी साठवली जाते. आज आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की आज आपल्याकडे मोठ्या स्वरूपामध्ये आपल्या तंत्रज्ञानाच्या वेळेला मोठा एखादा एखाद्या गोष्टीचा साठा करून ठेवायचा झाला तर आपल्याला माहिती आहे की तंत्रज्ञानाच्या दृष्टीने, आय टीच्या दृष्टीने आपण एखाद्या छोट्याशा चिपमध्ये मोठ्या स्वरूपामधला काही लाखो, काही डीबी म्हणा, जीबी म्हणा, तर असा काही मोठाच्या मोठा डाटा आपण एका ठिकाणी साठवून ठेवतो. आज आपण जगभरामध्ये इंटरनेट वापरतो. इंटरनेट वापरत असताना कुठल्या तरी एखाद्या माहितीचा संग आपल्याला माहिती हवी असेल, आपण नेटवरती माहितीची नावं टाकतो आणि कुठनं ना कुठनं तरी वेबच्या मार्फत ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. तर ती कुठनं पोहोचते, तर या मोठ्या जगामध्ये कुठेतरी त्या जाळीमध्ये आपण वेब म्हणतो, म्हणजे कुठे ना कुठेतरी या सगळ्या तंत्रज्ञानाच्या जाळ्यामध्ये कुठेतरी ती साठवलेली आहे. आणि ती साठवलेली माहिती आपल्याला सर्च केल्यानंतर, आपण शोधल्यानंतर आपल्याला मिळते. ganpati ही विद्येची देवता असल्यामुळे जे काही आपल्याला विद्या ग्रहण करायची आहे, चौसष्ट कलांचा असलेला अधिपती असा ganpati, तो कुठे ना कुठेतरी त्याला ज्या काही विद्येचं ग्रहण आपण त्याच्याकडनं करतोय तर ती विद्या आपल्याला मिळवण्यासाठी त्याला जी त्यांनी जी शिक्षा ग्रहण केलेली आहे, त्याच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती त्यांनी साठवल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. चौसष्ट प्रकारच्या विद्या त्याच्याकडे असलेला असा अधिपती आणि छोट्या छोट्या विद्या त्याच्याकडनं असलेल्या ग्रहण केलेल्या किंवा त्याच्याकडे माहिती असलेल्या अशा गोष्टी त्यांनी कुठेतरी साठवून ठेवल्याच आहेत की नाही. जसं आपण मेंदूमध्ये साठवतो, अन्न खाल्ल्यामध्ये आपण खाल्ल्यानंतर आपण पोटामध्ये साठवतो, तसं मोठ्या स्वरूपाचं ज्ञान हे आपल्याला पोटामार्फतच आपल्याला मेंदूपर्यंत येतं. जिथे गाभ्यातनं मूलाधार स्थितोसी नित्यम असं ganpati अथर्व शीर्षामध्ये सांगितलंय. मूलाधार स्थितोसी नित्यम म्हणजे आपल्या शरीरामध्ये जिथे मूलाधार चक्र आहे त्या मूलाधार चक्रामध्ये स्थितोसी नित्यम, नित्य वास करणारा असा ganpati आहे.
परंतु मूलाधार म्हणजे काय? जिथे कुठेतरी मूळ असल्याशिवाय मूळ असल्याशिवाय एखादं झाड उगवणार नाही, तसंच मुळातनं एखादी गोष्ट माहिती करून घेतल्याशिवाय ती आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही. मुळात असल्याशिवाय ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही. म्हणून कुठेतरी ती गोष्ट स्टोअर असली पाहिजे. म्हणून गणपतीचं लंबोदर म्हणजे त्याच्यामध्ये अनेक विध गोष्टी त्यांनी मनातल्या साठवलेल्या किंवा जगातल्या आपण सांगितलेल्या अशा गोष्टी अशा त्यांनी गणपतींनी पोटामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत. असा आपल्याला इथे विद्येची देवता असल्यामुळे त्यांनी जगातल्या बऱ्याच गोष्टी त्यांनी आपल्याकडे साठवून ठेवलेल्या आहेत, असा एक अर्थ आपल्याला इथे अपेक्षित आहे.